मला खरंचच खूप टेन्शन आलेलं आहे. प्रमोशन मिळेल म्हणून एका कोर्सला नाव घातलं, खूप पैसे पण भरले, पण आता माझ्याच्याने ते होईल असं वाटत नाहीये. इतका त्याचा त्रास व्हायला लागलेला आहे. माझ्या शरीरावर परिणाम होतोच आहे. झोप लागत नाही, भूक लागत नाही, घरादारातली कामं नीट होत नाहीयेत आणि त्याचा परिणाम घरावरती व्हायला लागलेला आहे. ऑफिसमध्ये लक्ष नसल्यामुळे ऑफिसचंही काम नीट होत नाहीये. नवऱ्याच्या हे लक्षात आलं. त्यांनी विचारलं, नक्की काय झालेलं आहे? मी सांगितलं, एवढा महागडा कोर्स घेतला पण माझ्याच्याने होणार नाही. तो म्हणाला, अगं अजून भरपूर दिवस आहेत, प्रयत्न तर करशील, पहिल्यापासनं कुठे नकार घंटा वाजवतेस. म्हटलं, नापास झाले ना तर खूप नाचक्की होईल, ऑफिसमध्ये हसतील मला सगळे. त्याला ना हा माझा मुद्दा कळलाच नाही. तो म्हणाला, कधी हसले आहेत का तुला? का तुझ्या डोक्यातले विचार आहेत? खरंच कोणी हसलं नव्हतं कधी. तो म्हणाला, हे सगळे तुझे अविवेकी विचार आहेत, त्याला कुठचाही आधार नाही, याच्यावर तुलाच काम करावं लागेल. आणि तुझी जी कामं होत नाही आहेत ना, त्यासाठी तुझी मैत्रीण भावना आहे, तिची मदत घे. खरंच भावना मानसशास्त्रामध्येच काम करत होती. योग म्हणू नका, माइंडफुलनेस म्हणू नका, सगळ्यात ती काम करायची, क्लासेस घ्यायची, काउन्सिलिंग करायची, सगळं करायची. तिच्याकडे गेले. तिने मला बघितल्या बघितल्याच ओळखलं काहीतरी बिनसलेलं आहे. म्हणाली, अगं किती टाईट बॉडी केली आहेस, शोल्डर्स बघ तुझे इतके टाईट आहेत, डोक्यावर आठ्या आहेत, डोकं दुखणार नाही तर काय, आणि आता खांदे दुखत आहेत अशी कंप्लेंट करतेस. मग मी तिला सगळं सांगितलं. ती म्हणाली, ठीक आहे, आपण बॉडी रिलॅक्स कशी करायची, शरीर शिथिलीकरणाची तंत्र शिकून घेऊयात. मी तिला लागलीच दुसरा होणारा त्रास सांगितला. आताशा ना माझ्या डोळ्यासमोर असं चित्र उभं राहतं, मी पेपर सादर करते आहे. आणि मग मी तिला माझा दुसरा प्रॉब्लेम पण सांगितला. आम्हाला नुसताच पेपर लिहायचा नाही आहे, तर एक प्रोजेक्ट करायचा आहे आणि ते सादर करायचं आहे. ते सुद्धा एका व्यक्तीसमोर नाही, चार चार परीक्षकांच्या समोर. माझ्या डोळ्यासमोर असं चित्र दिसतं की मी त्या चौघांच्या समोर उभी आहे. मला सुरुवातच करता येत नाहीये. तोंडाला कोरड पडली आहे, घाम फुटलेला आहे, हातापायाला कंप जाणवतोय. हे बघ, आत्ता सुद्धा जाणवतो आहे. भावना म्हणाली, हे दृश्य तू मनामध्ये इतक्या वेळेला घोळवलंयस की ते तुझ्या अंतर्मनापर्यंत गेलंय. तू इतक्या डिटेल्स सांगते आहेस ना मला. आता ह्या मनाच्या प्रॉब्लेमवरती तुला मनानेच काम करावं लागणार आहे. आपण कल्पना ध्यानाचा सराव करूयात. मी म्हटलं, हो हो, लागलीच. त्या चारही परीक्षकांना माझं म्हणणं पटलेलं आहे. त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य आहे आणि मी मस्त पास झालेले आहे. भावना म्हणाली, हे झालं फलित, पण इथपर्यंत कशी पोहोचलीस ते आपल्याला डोळ्यासमोर आणायचं आहे. म्हणजे तुझा अभ्यास चांगला झालेला आहे, तू आत्मविश्वासाने त्या चौघांच्या समोर उभी आहेस, तुझे मुद्दे व्यवस्थित मांडते आहेस, त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देते आहेस आणि मग त्यांच्या तोंडावरती हसू आहे. मला हे पटलं. मी भावनाच्या मार्गदर्शनाखाली शरीर शिथिलीकरणाचं तंत्र आणि ह्या ध्यानाचं तंत्र शिकले आणि तिच्या मदतीने तिच्या समोरच सराव सुद्धा केला. पण ह्याच्या आधी मी अनेक गोष्टी केल्या ह्या ताणाच्या नियोजनासाठी. पहिल्यांदा माझं गोल स्पष्ट केलं. मला ही परीक्षा द्यायची आहे, हा कोर्स पूर्ण करायचा आहे, म्हणजे मला याच्यासाठी लागणारे सगळे प्रयत्न करायला पाहिजेत. ह्याच्यासाठी माझं शरीर आणि मन स्वस्थ असायला पाहिजे, म्हणजे माझी झोप पूर्ण व्हायला पाहिजे.
झोप पूर्ण व्हायला पाहिजे असेल तर मला वेळेचं नियोजन करायला पाहिजे. वेळेचं नियोजन करत असताना मला महत्त्वाचं काय आहे हे बघायला पाहिजे आणि त्याच्यातल्या कोणत्या गोष्टींना प्राधान्य द्यायला पाहिजे. त्या पद्धतीने मला दिवस आखला पाहिजे. महत्त्वाच्या गोष्टींमधल्या प्राधान्य असलेल्या गोष्टींपासनं सुरुवात केली. आहार विहाराकडे जातींनी लक्ष दिलं. व्यवस्थित आहार वेळेवर घेत राहिले. त्याच्यामुळे माझी एनर्जी लेव्हलही चांगली राहिली आणि त्याला साथ दिली व्यायामाने. अभ्यास माझा चालूच होता आणि त्याच्यासाठीही मी जाणकारांची मदत घेतली. ह्या सगळ्याने माझा आत्मविश्वास वाढलेला होता आणि परीक्षेसाठी मी तयार झालेले होते. आता थोडासा ताण होता, पण तो मला माझा अभ्यास करण्यासाठी उद्युक्त करत होता. मला आनंदामध्ये एक एक पाऊल पुढे टाकायला हा ताण मदत करत होता. आपण आत्ता बघतो आहोत आनंदाच्या मार्गात येणारे ताणतणाव, पण काही ताण उपयुक्त सुद्धा आहेत. पण जे ताण त्रास देत आहेत त्याच्यासाठी कोणते कोणते मार्ग अवलंबायचे. आता आपण ह्याची एक मालिका घेऊन येत आहोत, त्यामुळे बेल आयकन जरूर दाबा, म्हणजे गोष्ट आल्यानंतर तुम्हाला कळेल. ह्या आनंदाच्या परिवारामध्ये Nurtured Insight चॅनलला सबस्क्राईब करून सामील व्हा. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.